मित्रांनो, जय ज्योती जय क्रांती. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपणा सर्वांचे Marathi Anand या चॅनलमध्ये स्वागत आहे. मित्रांनो, अत्यंत महत्त्वाचा विषय घेऊन मी आपणापुढे आलेलो आहे. इतिहासाच्या पानांमध्ये अनेक महापुरुष आणि क्रांतिकारक नोंदले गेले, पण काहींना जाणीवपूर्वक विस्मरणात टाकण्यात आलं. त्यातलीच एक तेजस्वी परंतु दुर्लक्षित व्यक्ती म्हणजे मुक्ता साळवे, महात्मा फुले यांची विद्यार्थिनी आणि वस्ताद लहूजी साळवे यांची नात. परिशिष्ट क्रमांक दोन मधून आम्हाला कळलं की मुक्ताबाई यांनी असा निबंध लिहिला ज्याने संपूर्ण समाजाला हादरवून सोडलं. त्यांच्या लेखणीने ब्राह्मण धर्मांवर, जातीव्यवस्थेवर आणि तत्कालीन अन्यायकारक प्रथा परंपरांवर कठोर वार केले. इतकंच नव्हे तर ब्रिटिश अधिकारी मेजर कँडी यांनी त्यांचा सन्मान देखील केला होता. आजच्या या विशेष व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत मुक्ता साळवे यांच्या लेखणीतील कटू सत्य, मांग महार समाजाने भोगलेले अघोरी अन्याय आणि त्यांचा हा ऐतिहासिक निबंध का झाला इतका का गाजला. तुम्ही सुद्धा या विस्मृतीत गेलेल्या इतिहासाचा साक्षीदार बना आणि शेवटपर्यंत हा व्हिडिओ नक्की पहा. आजच्या या विशेष व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत मुक्ता साळवे यांच्या लेखणीतील कटू सत्य, मांग महार समाजाने भोगलेले अघोरी अन्याय आणि त्यांचा हा ऐतिहासिक निबंध का झाला इतका गाजलेला. तुम्हीही या विस्मृतीत गेलेल्या इतिहासाचा साक्षीदार बना आणि शेवटपर्यंत हा व्हिडिओ नक्की पहा. मित्रांनो, या व्हिडिओतील सर्व विचार हे संदर्भ ग्रंथ भटोबाचा कर्दनकाळ ज्योतिबा, ज्याचे लेखक आहेत पुरुषोत्तम खेडेकर यांच्या परिशिष्ट क्रमांक दोनचे अभिवाचन आपण करणार आहोत. सुरुवात करण्यापूर्वी आपण जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. लेखकांच्या पुस्तकात परिशिष्ट क्रमांक दोनवर मांग महारांच्या दुःखाविषयी निबंध मुक्ता साळवे पृष्ठ क्रमांक एकोणतीसवर दिलेला आहे, ज्याचे अभिवाचन आपण सुरू करूया. ईश्वराने मज दीन दुबळींच्या अंतःकरणात आम्हा दुर्दैवी पशूंपेक्षा नीच मानलेल्या दरिद्री मांगमहारांच्या दुःखाविषयी भरविले. त्याच जगतकर्त्याचं मनात चिंतन करून या निबंधाविषयी मी आपल्या शक्तीप्रमाणे हा निबंध लिहिण्याचे काम हाती सरसावून घेतले आहे. परंतु बुद्धिदाता व निबंधास फळ देता मांग महाराज व ब्राह्मणास उत्पन्न करता जगन्नाथ आहे. आम्हास धर्मपुस्तक नाही. महाराज, आता जर वेदाधारे करून आमचा द्वेष करणारे लोक ह्यांच्या मताचे खंडन करावे तर हे आम्हापेक्षा उच्च म्हणविणारे, विशेष करून लाडू खाऊ ब्राह्मण लोक असे म्हणतात की वेद तर आमचीच मत्ता आहे, आम्हीच ह्यांचे अवलोकन करावे. तर ह्यावरून उघड दिसते की आम्हास धर्मपुस्तक नाही. जर वेद ब्राह्मणांसाठी आहे तर वेदाप्रमाणे वर्तणूक करणे ब्राह्मणांचा धर्म होय. जर आम्हास धर्मसंबंधी पुस्तक पाहण्याची मोकळीक नाही तर आम्ही धर्मरहित आहो असे साफ दिसते की नाही? बरं, हर हर असे वेद की ज्यांचे ब्राह्मणांच्या मताप्रमाणे अवलोकन केल्याने महापातक घडते, तर मग त्यांच्या आधारे आचरण केल्याने आम्हाकडेच किती मूर्खत्व दोष येईल बरे? मुसलमान लोक कुराणाच्या आधारे करून व इंग्रज लोक बायबलाच्या आधारे करून आणि ब्राह्मण लोक वेदाधारे करून चालतात. म्हणूनच ते आपापल्या खऱ्या खोट्या धर्माप्रमाणे जास्त कमी आमपेक्षा सुखी आहेत असे वाटते. तर हे भगवान, तुझकडून आलेला कोणता धर्म तो आम्हास कळीव, म्हणजे आम्ही सर्व त्यांच्यासारख्या रीतीने अनुभव घेऊ. परंतु ज्या धर्माचा एकानेच अनुभव घ्यावा व बाकीच्यांनी खादाड मनुष्याच्या तोंडाकडे पाहावे, तो व त्यासारखे दुसरे धर्म पृथ्वीवरून नष्ट होत व अशा धर्माचा अभिमान करावा असे आमच्या मनात देखील न येवो. बाजीरावाचे राज्यात महार मांगांवर अन्याय. आम्ही गरीब मांग महाराज हाकून देऊन आपण मोठमोठ्या इमारती बांधून हे लोक बसले व त्या इमारतीच्या पायात आम्हास तेल शेंदूर पाजून पुरण्याचा व आमचा निर्वंश करण्याचा उपक्रम चालविला होता. आम्हा मनुष्यास ब्राह्मण लोकांनी गाई म्हशीपेक्षा नीच मानिले आहे. सांगते ऐका, ज्यावेळी बाजीरावाचे राज्य होते त्यावेळी आम्हास गाढवाप्रमाणे तरी मानित होते की काय? पहा बरे, तुम्ही लंगड्या गाढवास मारा बरे, त्याचा धनी तुमची फटफजिती करून तरी राहील की काय? परंतु मांग महाराज मारू नका असे म्हणणारा कोण बरे? त्या समयी मांग अथवा महार यातून कोणी तालीमखान्यात पुढून गेला असता गुलटेकडीच्या मैदानात त्यांच्या शिराचा चेंडू आणि तलवारीचा दांडू करून खेळत होते. अशी जर मोठ्या सोवळ्या राजाच्या दारावरून जाण्यास बंदी, तर मग विद्या शिकण्याची मोकळीक कुठून मिळणार? कदाचित कोणास वाचता आले व ते बाजीरावास कळले तर तो म्हणे की हे महारमांग असून वाचतात, तर ब्राह्मणांनी का त्यास दप्तराचे काम देऊन त्यांच्याऐवजी धोंकट्या मारून विधवांच्या हजामती करीत फिरावे की काय, असे बोलून तो त्यास शिक्षा करी. आमचे हाल फार होतात. दुसरे असे की लिहिण्याचीच बंदी करून हे लोक थांबले की काय? नाही. बाजीराव साहेब तर काशीत जाऊन धुळीत रहिवासी होऊन तद्रूप झाले, पण त्यांच्या सहवासाच्या गुणाने येथील महार तो काय, पण तोही मांगाच्या सावलीचा स्पर्श होऊ नये म्हणून प्रयत्न करीत आहे. सोवळे नेसून नाचत फिरणाऱ्या लोकांचा एवढाच हेतू की काही लोकांपेक्षा आम्ही पवित्र आहो असे मानणे व त्यापासून त्यास सुख वाटते. पण एका शिवण्याच्या बंदीपासून आम्हावर किती दुःखे पडतात ह्याचा या निर्दयांच्या अंतकरणास द्रव येतो की काय? ह्याच कारणामुळे आम्हास कोणी चाकरीच ठेवीत नाहीत. जर चाकरी मिळण्याची एवढी बंदी तर आम्हास पैसा कोठून मिळणार? बरे, हे उघडच सिद्ध होते की आमचे हाल फार होतात. पंडित हो, तुमचे स्वार्थी आपलपोटे पांडित्य पूजेसहित एकीकडे गुंडाळून ठेवा आणि मी सांगते, ह्याचकडेच छप्पर सुद्धा नसते, म्हणून हिव पाऊस व वारा ह्यांच्या उपद्रवामुळे त्यास किती दुःख होत असेल बरे, ह्याचा विचार स्वतःच्या अनुभवावरून करा. जर एखाद्या वेळेस त्यास बाळंत रोग झाला तर त्यास औषधास व वैद्यास पैसा कुठून मिळणार? असा कोणता तुम्हामध्ये संभावित वैद्य होता की त्याने फुकट औषधे दिली? मला रडू येते. मांग महाराच्या मुलास ब्राह्मणादिकांच्या मुलांनी दगड मारून रक्त निघाले तर ते सरकारात जात नाहीत. ते म्हणतात की आपणास उच्छिष्ट आणावयास अनुक्रमाने पुढे जावे लागते असे म्हणून उगीच राहतात. हाय हाय काय रे भगवान, हे दुःख, हा जुलम विस्ताराने लिहू लागले तर मला रडू येते. या कारणास्तव भगवंतांनी आम्हावर कृपा करून दयाळू इंग्रज सरकारास येथे पाठविले आणि आता ह्या राज्यातून आमची जी दुःखे निवारण झाली ती अनुक्रमाने लिहिते. दयाळू इंग्रज सरकार शूरपणा दाखविणारे व गृहात उंदीर मारणारे असे जे गोखले, आपटे, त्रिमखजी, आंधळा पानसरा, काळे, बेहरे इत्यादी हे निरर्थक मांगमहारांवर स्वाऱ्या घालून विहिरी भरीत होते व गरोदर बायकासही देहांत शासने करीत होते. ती बंद झाली आणि पुणे प्रांती मांगमहारांचे कल्याण करणारे दयाळू बाजीराव महाराजांच्या राज्यात अशी अंधाधुंदी होती की ज्याच्या मनात वाटेल त्याने मांगमहारांवर नाना प्रकारची तुफाने घेऊन शेंदाड शिपायासारखा जुलूम करीत होते. ती बंद झाली. किल्ल्याच्या पायात घालण्याची बंदी झाली. आमचा वंशही वाढत चालला. मांगमहार ह्यातून कोणी बारीक पांघरून असता ते म्हणत की ह्यांनी चोरी करून आणले.
हे पांघरून तर ब्राह्मणांनीच पांघरावे, जर मांगमहार पांघरतील तर धर्म भ्रष्ट होईल असे म्हणून ते त्यास बांधून मारीत. पण आता इंग्रजांच्या राज्यात ज्यास पैसा मिळेल त्याने घ्यावे. उंच वर्णातील लोकांनी अपराध केला असा मांगाचे किंवा महाराचे डोके मारीत होते की बंद झाले. जुलमी बिगर बंद केली. अंगाचा स्पर्श होऊन देण्याची मोकळीक कोठे कोठे झाली. गुलटेकडीच्या मैदानात चेंडू दांडू खेळण्याची बंदी झाली. बाजारात फिरण्याची मोकळीक झाली. आता निपक्षपाती दयाळू इंग्रज सरकाराचे राज्य झाल्यापासून एक चमत्कारिक गोष्ट झाली आहे. ती लिहिताना मला मोठे आश्चर्य वाटते. ती अशी की जे ब्राह्मण पूर्वी आम्हास वर सांगितल्याप्रमाणे दुःख देत होते तेच आता माझे स्वदेशीय प्रिय मित्र बंधू आम्हास या महान दुःखातून बाहेर काढण्याविषयी रात्रंदिवस सतत मेहनत घेतात. परंतु सर्वच ब्राह्मण घेतात असे नाही. त्यातून ज्यांचा विचार सैतानाने नेला आहे ते पूर्वीसारखाच आमचा द्वेष करीतात आणि जे माझे प्रिय बंधू आम्हास बाहेर काढण्याविषयी प्रयत्न करीतात त्यास म्हणतात की तुम्हास जाती बाहेर टाकू, ज्ञानरूपी औषध घ्या. आमच्या प्रिय बंधूंनी मांगमहारांच्या मुलांच्या शाळा मांडल्या आहेत व ह्या शाळांना दयाळू इंग्रज सरकारही मदत करतात, म्हणून मांडलेल्या शाळाला फारच सहाय्य आहे. अहो दरिद्रांनी व दुःखांनी पिंडलेले मांगमहार लोक हो, तुम्ही रोगी आहात तर तुमच्या बुद्धीला ज्ञानरूप औषध घ्या, म्हणजे तुम्ही चांगले ज्ञानी होऊन तुमच्या मनातील कुकल्पना जाऊन तुम्ही नीतिमान व्हाल. तर तुमच्या रात्रंदिवस ज्या जनावराप्रमाणे हाजरा घेतात त्या बंद होतील. तर आता झटून अभ्यास करा, म्हणजे तुम्ही ज्ञानी होऊन कुकल्पना करणार नाही. परंतु हेही माझ्याने सिद्ध करवत नाही. ह्यास उदाहरण जे शुद्ध शाळेत शिकलेले पटाईत सुधारलेले म्हणवितात तेही एखाद्या वेळेस रोमांच उभे राहण्याजोगे वाईट कर्म करीतात. मग तुम्ही तर मांगमहारच आहात. टीप: मुक्ता साळवे ही वस्ताद लहूजी साळवे यांची नात होती. ती सावित्री ज्योतिबांच्या शाळेत शिकत होती. चौथ्या इयत्तेत शिकत असताना पंधरा फेब्रुवारी अठराशे पंचावन्न रोजी तिने हा निबंध लिहिला होता. बाबासाहेबांच्या जन्मापूर्वी ह्या मुलीने हिंदू धर्मातील घाणेरड्या व्यवस्थेचा उल्लेख करून आपण हिंदू नाहीत हे सांगितले. सर्वोत्तम निबंध म्हणून तिचा मेजर कँडी यांनी सत्कार केला होता. सत्कारास इंग्रजी भाषेत उत्तर देताना मुक्ता म्हणाली, Sir, give us library and no chocolates. अशा प्रकारचे विचार मुक्ता साळवे यांनी मांडलेले आहेत, ज्याचे अभिवाचन आपण या पुस्तकातील परिशिष्ट दोन मधून केले आहे. मुक्ताबाई साळवे यांनी लिहिलेला निबंध केवळ शब्दांचा खेळ नव्हता, तो होता समाजातील अंधश्रद्धा, अन्याय आणि जातीव्यवस्थेच्या विरोधातील प्रबळ हत्यार. त्यांनी धर्मग्रंथामधील भेदभावाला वाचा फोडली, मांगमहार समाजाच्या वेदनांना शब्द दिले आणि इंग्रज सरकारसमोर सत्य मांडण्याचे धाडससुद्धा दाखवले. आजही त्यांच्या विचारांची गरज आहे का? समाजातील विषमता, शिक्षणातील भेदभाव आणि धार्मिक अंधश्रद्धा अद्यापही संपल्या आहेत की नाहीत? म्हणूनच आपल्या सगळ्यांनी या इतिहासातून शिकून समाज सुधारणेसाठी पुढे पाऊल टाकायला हवं का? जर तुम्हाला हा व्हिडिओ माहितीपूर्ण वाटत असेल तर तुम्ही नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि अशा विस्मृतीत गेलेल्या सत्यांना समोर आणण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. आपल्या प्रतिक्रियाही कमेंटमध्ये लिहायला विसरू नका. तोपर्यंत जय ज्योती, जय क्रांती, जय महाराष्ट्र. पुन्हा भेटूया अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओत. धन्यवाद. व्हिडिओ लीगल डिस्क्लेमर. या व्हिडिओमध्ये व्यक्त केलेली माहिती, विचार आणि मते ही संपूर्णपणे लेखक, पुस्तक किंवा इतर संदर्भित व्यक्तींची मते आहेत आणि ती कोणत्याही प्रकारे मालक, निर्माता किंवा यूट्यूब चॅनलच्या विचारांशी संबंधित नसू शकतात. या व्हिडिओचा उद्देश केवळ शैक्षणिक आणि ऐतिहासिक माहितीपूर्ण स्वरूपाचा आहे. कोणत्याही प्रकारची चुकीची माहिती दिली असल्यास ती जबाबदारी सदर लेखकांची आहे. कोणालाही दुखवण्याचा आमचा हेतू नाही. आमचे यूट्यूब चॅनल किंवा व्हिडिओ निर्मात्यावर कोणत्याही विचारांबद्दलची कायदेशीर जबाबदारी येत नाही. पुस्तकातील विचार आणि संदर्भ यावर कोणतेही हक्क आम्ही दावा करत नाही. मित्रांनो, आपण कमेंट किंवा कोणतीही प्रक्रिया करताना याचा विचार करावा.